कथेचे नाव तुटलेली वीण. संध्या एक भावनिक आणि स्वप्नाळू मुलगी. ती लहानपणापासूनच पुस्तकांच्या आणि कविता गाण्यांच्या दुनियेत रमणारी होती. तिचं बालपण पुण्यात गेलं. ती इंग्रजी साहित्य शिकली होती आणि एका महाविद्यालयात व्याख्याता म्हणून नोकरी करत होती. तर अभिजित एक हुशार पण व्यावहारिक विचारसरणी असलेला सॉफ्टवेअर इंजिनियर, मुंबईत मोठा झालेला आणि नेहमी तार्किक निर्णय घेणारा. दोघांची ओळख एक कॉमन मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीत झाली. संध्याची सौम्यता आणि गोड बोलणं आणि अभिजितचा आत्मविश्वास आणि स्पष्ट व्यक्तिपणा. हळूहळू त्यांची भेटी वाढल्या. सुरुवातीला मित्र म्हणून, मग जवळीक वाढत गेली. एका पावसाळी संध्याकाळी अभिजितने तिच्या हातात एक गुलाब देऊन विचारलं, आपण दोघं आयुष्यभरासाठी एकत्र राहू शकतो का? संध्याच्या डोळ्यात आनंदाश्रू चमकले आणि काही महिन्यातच त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर पहिल्या काही वर्षात सर्व काही छान चाललं. दोघंही आपल्या करिअरमध्ये बिझी होते. पण संध्याकाळी एकत्र जेवण, विकेंडला ट्रिप्स आणि एकमेकांना वेळ देण्याचा प्रयत्न, या सगळ्याने त्यांचं नातं घट्ट होतं. संध्या नेहमी अभिजितसाठी काहीतरी खास बनवायची. त्याचं आवडतं बिर्याणी, त्याच्यासाठी छोटं गिफ्ट्स आणि दर महिन्याच्या शेवटी खास डे नाईट. अभिजितही तिला तिच्या लेखनासाठी प्रोत्साहन देत असे. तिला छोट्या छोट्या कविता स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सांगत असे. पण हळूहळू हे चित्र बदलू लागलं. अभिजितचं काम वाढलं आणि ऑफिसच्या डेडलाईन्स, मीटिंग्स, क्लायंट्स यामध्ये तो हरवून गेला. संध्या एकटी पडत गेली. तिला वाटायचं की अभिजितने तिच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली आहे. तुला माहितीये, आज मी कॉलेजमध्ये कविता सादर केली. हो का, छान आहे, पण आता मला रिपोर्ट बनवायचा आहे, नंतर बोलू. अशा उत्तरांनी संध्याच्या मनात खोल जखमा होऊ लागल्या. ती हळूहळू गप्प बसू लागली. अभिजितला वाटायचं ती उगाचच नाराज होते. त्याला तिचे भावनिक बदल समजत नव्हते. एक दिवस संध्याने विचारलं, आपण दोघं खूप वेगळे झालोय ना? अभिजितने डोळे चोळले, असं काही नाही, फक्त थोडा ताण आहे, सगळं सुरळीत होईल. पण ते सुरळीत कधीच झालं नाही. तणाव वाढत गेला. दोघं एकाच घरात राहत होते, पण एकमेकांपासून प्रकाश वर्षे दूर. संवाद संपला. संवादाचा रस्ता अडवला गेला होता. एक दिवस संध्याच्या डायरीमध्ये एक वाक्य होतं, कधी कधी प्रेम असतं पण नातं जगवण्याची इच्छाशक्ती उरत नाही. त्याच दिवशी दोघांमध्ये एक मोठा वाद झाला. विषय छोटा होता, एक विकेंड ट्रिप रद्द झाल्याचा. पण दोघांचं सगळं साचलेलं दुःख तिथे उफाळून आलं. रडणं, ओरडणं, आरोप प्रत्यारोप. शेवटी संध्यानं थांबवून फक्त एवढंच म्हटलं, आपण वेगळं झालं पाहिजे अभिजित. संध्या आणि अभिजितने काउन्सिलिंगचा प्रयत्न केला, पण दोघंही आतून तुटले होते. नात्याची वीण इतकी विस्कटली होती की आता गाठ बांधणं शक्य नव्हतं. घटस्फोटाचा अर्ज दाखल झाला. दोघं कोर्टात बसलेले, समोर वकील, मागे आठवणी. एकमेकांकडे पाहणंही कठीण झालं होतं. संध्याने एका मैत्रिणीला सांगितलं, कधी वाटलं नव्हतं की माझं प्रेमाचं नातं अशा कागदावर संपेल.
घटस्फोटानंतर संध्या पुन्हा स्वतःला शोधू लागली. तिने कविता लिहायला सुरुवात केली. तिच्या कविता एका प्रसिद्ध मासिकात प्रसिद्ध झाल्या. ती मुलींसाठी आत्मसन्मानावर कार्यशाळा घेऊ लागली. अभिजितही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत होता. एकांतात स्वतःला विचार, कामाबरोबरच वैयक्तिक आयुष्याकडे लक्ष देणं. त्याला उशिराने का होईना पण कळलं की नातं टिकवण्यासाठी वेळ देणं गरजेचं असतं. कधी कधी संध्याला अभिजितचे मेल्स येत. एक कविता आवडल्याचा, एक फोटो शेअर केल्याचा. दोघंही वेगळे होते, पण एक दुसऱ्याच्या आयुष्यातही जागा त्यांनी संपूर्णपणे मिटवली नव्हती. एका पुस्तक प्रकाशाच्या कार्यक्रमात संध्या स्टेजवर होती. तिने तिच्या पुस्तकातली शेवटची कविता वाचली. प्रेम नात्यातच असावं असं नाही, कधी प्रेम मोकळंही असतं. कुणाचं नसलेलं पण तरीही हृदयाच्या एका कोपऱ्यात कायमचं राहतं. आडूनच टाळ्यांचा आवाज झाला. संध्या खाली उतरली आणि गर्दीत तिला एक ओळखीचा चेहरा दिसला, अभिजित. दोघं काही बोलले नाहीत, फक्त डोळ्यात एक स्वीकार होता, भूतकाळाचं, वेगळं झाल्याचं आणि एक अर्धवट प्रेमाच्या कायम आठवणीचं. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.